Hello everyone, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मजेतच राहा, स्वतःची काळजी घ्या. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथं khamandhokla का दाखवते तुम्हाला, कारण आज मी ब्रेकफास्टला हेच बनवलेलं होतं आणि गार्गीच्या tiffin ला सुद्धा. तर हे फक्त आहे ना मी अर्ध्या वाटी चणा डाळपासून बनवलेलं होतं. सो कसं झालेलं आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर याची recipe हवी असेल तर मला कमेंट नक्की करा. तर झालं असं की tiffin ला काय बनवावं काय बनवावं हा विचार आहे ना सतत डोक्यात येत होता आणि आज फर्स्ट डे होता गार्गीच्या स्कूलचा. सो त्या हिशोबाने मी विचार केला की म्हटलं चला आज खूप घाई पण झालेली आहे, पहिला दिवस म्हटला की खूप धावपळ होते. तर खूप दिवसापासून आराम होता आणि आज अचानकच स्कूलचं जे आहे ते चालू झालेलं आहे. आपलं येणं जाणं रोजचं आता रुटीन व्यवस्थित होईल सगळा. सो मी आज बनवलेलं होतं khamandhokla. डाळीचं पीठ होतं, म्हटलं चला तेच बनवून घेऊ. आणि अर्ध्या वाटी डाळीच्या पिठापासून एवढे सॉफ्ट आणि स्पंजी khamandhokla बनवून झाला की विचारूच नका. खूप छान लागतो खायला, मस्त असा आंबटसर आणि खूप मस्त लागतो. फोडणी वगैरे मी दिली नाही कारण गार्गीला फोडणी आवडत नाही, म्हणजेच मिरची वगैरे आणि ते गोड पाणी, तर त्याच्याने कसं होतं नरम होऊन जातं ते जरा लवकर, म्हणजे नरमच खातात त्याला, हे असं कोरडं घशात अटकतं. पण लहान मुलांना कसं tiffin ला द्यायचं होतं ना, त्यामुळे मी त्यात गोड पाणी घातलं नाही. म्हटलं चला. आणि लगोपाठच मी माझे कामं आवरायला घेतले, कारण कसं असतं आपण नाश्ता वगैरे बनवला की लगेचच आपला किचन ओटा पूर्ण भरून जातो आणि तेच होतं माझ्यासोबत. आता मी ही सगळे भांडे वगैरे आहे ना एक लावून घेतले, एका याच्यात टाकून घेतले बेसिनमध्ये. म्हटलं कसं घासायला पटपट बरं पडेल. कसं असतं ब्रेकफास्ट बनवल्यानंतर भरपूर सारे असे भांडे निघतात आणि ते जर आपण तसेच ठेवले तर मग जेवणाच्या वेळेस जेव्हा आपण स्वयंपाक वगैरे बनवतो ना तर त्यावेळेस अगदी आपली घाई होऊन जाते आणि खूप आपल्या जीवावर येतं, कारण एवढे सारे भांडे पाहून आणि आपल्या कामाचा जो म्हणजे आपल्या कामाची जी लिंक असते किंवा आपल्या कामाचा पुढचा जो लोड असतो तो जास्तच प्रमाणात होतो. म्हणून म्हटलं चला लगे हात जर आपण भांडे धुवून घेतले ना तर तेवढा आपला वेळ जो असतो ना आणि आपलं जे म्हणजे काम करण्याचा उत्साह असतो ना तो तो अजून झपाट्याने वाढतो. आणि तसंच काही माझ्यासोबत होत असतं. म्हटलं चला. आणि किचन एवढं काही घाण झालेलं नव्हतं ब्रे ब्रेकफास्टनंतर, पण मी ना त्याच्यावर तरी कापड मारून घेतला गॅसवरती आणि किचन ओट्यावरती, म्हणजे ते अजून छान क्लीन दिसलं की मला अजून कामं करायचं थोडा उत्साह येतो आणि अजून मला असं वाटतं की माझे कामं खूप पटापटा झाले, म्हणून मी चला लवकर अजून हात चालवत असते. चल बोलता बोलता म्हटलं इथं भांडे घासून घ्यावं आधी आणि ब्रेकफास्टचे आणि चहा पाण्याचे जेवढे भांडे होते ते पटक्यात घासून घेतले, म्हणजे तिथून आल्यानंतर मला स्वयंपाक करायला बरं बनेल. आणि आत्ताही ना मी भांडी वगैरे घासून पटक्यात गार्गीला सोडायला मला जायचं आहे.
जे एक्स्ट्राचे कामं आपल्याला थांबलेली असताना ते आपण करून घेत असतो. बाय the way, मी इथं आता सध्या तरी आहे ना जे लिक्विड असतं भांड्यांचं त्याच्यानेच भांडे वॉश करते आहे. तसं माझ्याकडे जे मागच्या वेळेसचे विम बार पडलेले आहेत ना, तर ते विम बार सोप मी वापरत नाही सध्या, पण मी त्यांना संपवून घेईन आणि यानंतर विम बार आणणार नाही. कारण याच्याने होतं काय, मी आता पर्सनली सांगते तुम्हाला, जेव्हा मी साबण लावते ना भांड्यांना तर त्यावेळेस भांड्यांचा खूप असा वास आणि त्याच्यावरती डाग राहून जातात साबणाचे. पण जेव्हा लिक्विड वगैरे यूज करते, लिक्विड वापरते, त्यावेळेस तसं मला काही जाणवत नाही, भांडी अगदी क्लीन निघता, वास येत नाही आणि ते त्यांच्यावरती डाग देखील दिसत नाही. म्हणून मी आता साप आपलं सोप जो आहे ना तर ते साबण मी अवॉइड करणार आहे भांड्यांचा, तो मी आता आणणार नाही आहे सध्या तरी. आणि चला भांडी वगैरे पटक्यात घासून घेते आहे. आणि मग म्हटलं इथं गार्गीचा फॉर्म देखील मला भरायचा होता, तर तिचा स्कूलचा फॉर्म होता हा आणि तो भरायचा राहिलेला होता, म्हणून म्हटलं पटक्यात आवरलं गेलं की फॉर्म भरून ठेवते. आणि दोन तीन पॅसेज भरायचे होते फक्त, जास्त काही नव्हते. सो ते भरून घेतलं. कसं म्हणजे जेव्हा स्कूलला तिला मी सोडायला जाईन ना, मग मला पटक्यात घेऊन ते जाता येईल. मग ऐन वेळेस जर असे कामं करायला घेतले ना तर वेळ पण जातो आणि अजिबातच आपल्याकडे तेवढा टाईम नसतो पुरेसा, आणि काम जे आहेत ना तर ते पुढे ढकललं जातं असं मला तरी वाटतं. म्हणून म्हटलं चला. आणि मी पटक्यात इथं चेंज वगैरे केलं, थोडी रेडी झाले. म्हणजे मुलांच्या स्कूलला जाणं म्हटलं की आपण घरचा जो अवतार असतो तो तसं जाऊ शकत नाही, ते थोडं चांगलं पण वाटत नाही, म्हणून म्हटलं चला. आणि आठवणीने तिचा फॉर्मसुद्धा नेला मी. आणि आत्ता मी आले होते गार्गीच्या स्कूलजवळ आणि हिला जे आहे ना ते स्कूल किट कालच भेटलं होतं, म्हणून हिचं स्कूल किट आणि युनिफॉर्म वगैरे हिने घातलेला होता. सो पॅन्ट वगैरे राहिलेली आहे गार्गीची, म्हणून मी काही एवढं हे करत नाही आहे, म्हणून म्हटलं चला. आणि त्यानंतर चला आता आम्ही घराकडे निघालो होतो. आणि आता गार्गीचं तुम्ही पाहू शकता कूल स्कूलचा युनिफॉर्म ऑरेंज कलरचं शर्ट आहे. सो हा तिचा कालच मला स्कूल किट जे मिळालेलं होतं त्यात हे दोन शर्ट, एक पी टीचा dress, bottle, water water bottle, tiffin bag अशी स्कूलची बॅग वगैरे मिळाली होती. सो आज तिला आहे ना बुक्स मिळाले, तर ते पाच पुस्तकं आहे, तर ते खूप जड पण होते, म्हणून म्हटलं चला. आणि आम्ही पण असं पण मुलांवरती एवढा लोड देत नाही बॅगेचा, स्वतः टांगून घेतो. आणि इकडनं जायच्या वेळेस जेव्हा किंवा हलकं वगैरे ज्या दिवशी बॅग राहते ना त्यावेळेस मी गार्गीजवळ देत असते, इतर दिवस मीच तिची बॅग पकडत असते सोडायला आणि घ्यायला. कसं जास्त लोड मुलांवरती द्यायचा नाही आतापासून, जेवढं ते त्यांच्याकडून होतं तेवढं त्यांना द्यायचं. सो मस्त मी त्यानंतर घरी आले आणि गार्गीना खेळायला थांबले होते खाली थोडा पाच दहा मिनटं.
आणि त्यानंतर तिचा tiffin चेक केला ना तर अक्षरशः तुम्हाला काय सांगू, एवढा वैताग येतो ना तिचा tiffin पाहून. कारण ती ज्या दिवशी तिचं काही आवडीचं असलं ना त्या दिवशी पूर्ण फिनिश करते, पण ज्या दिवशी नसलं ना त्या दिवशी अजिबातच खात नाही. आणि आज तिने तसंच केलं, फक्त एकच पीस खाल्लेला होता ढोकळ्याचा आणि जशा तसा होता. आणि तिने फक्त बिस्किट खाल्लेले होते, जे बिस्किट दिले होते tiffin ला तेच खाल्ले. आता उद्यापासून, उद्या तर तिला हॉलिडे आहे, तर मंडेपासून तिचं tiffin वगैरे सगळं व्यवस्थित द्यावं लागेल. आणि तिला हे बुक्स मिळालेले होते, मग तेच मी सो चेक करत होते, कारण मला तिथं काही चेक करता आलं नाही. म्हटलं घरी आल्यावर आहे ना व्यवस्थित तिचे बुक्स चेक करू. आणि काय झालं माहिती का, बुक्स पाहून मला अक्षरशः डोक्यात विचार आला की एवढे पाच पाच पुस्तकं गार्गी कसे पूर्ण करेन. पण नंतर तिला मी घरी आल्यावरती ना तिचं रिव्हिजन घेतलं ना तर तिने दोन बुक्स तर पूर्ण दिवसभरात कंप्लीटच करून टाकले ओरल देऊन मला. आणि इथं ती सायकल खेळत होती आणि तिच्या फ्रेंडला देखील तिने घरी आणलेलं होतं. स्कूलमधून हे परस्पर घरीच आले आणि डायरेक्ट इकडे खेळायलाच लागले, त्यांनी दुसरं काही कामच केलं नाही त्यानंतर. सो मी म्हटलं चला आता जोपर्यंत ही खेळते आहे तोपर्यंत स्वयंपाकाची तयारी करून घ्यावी. आणि मिस्टर आज ऑफिसला गेले होते म्हणून त्यांचा काही स्वयंपाक नव्हता. सो म्हटलं आम्ही दोघीच आहे तर उसळ बनवून घ्यावं. आणि matki ना रात्रीच भिजत घातली होती, मला त्यांना द्यायची होती tiffin ला, पण आज त्यांचा tiffin च झाला नाही. सो त्याच्यामुळे matki जी होती तिची मी उसळ बनवून घेतली. म्हटलं चला लगे हात पटक्यात उसळ करून घ्यावं. आणि हे ना खरंच मोड आलेले पदार्थ खायचे शरीरासाठी खूप चांगले असतात, म्हणून मी रात्रीच भिजत घातलेली होती. आणि तुम्ही सकाळी पाहू शकता की ती छान पद्धतीने फुलून झालेली होती ती. आणि असंच माझं असतं की मी काहीतरी ना घरात भाजी वगैरे असो किंवा नसो तर मी असे कडधान्य टाकत असते, छोले, matki, त्यानंतर मूग, अशा काही गोष्टी ज्या असतात ना तर त्या खायलाच पाहिजे आणि याच्याने खरंच खूप फरक पडतो. त्यानंतर तेल गरम झाल्यावर मी जिरं घातलं आणि जिरं जरा जास्तच प्रमाणात घालत असते, कारण जिरं शरीरासाठी खूप चांगलं आहे, आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. याच्याने आपल्या हाडात हाडमधला जो बारीक ताप असतो तो देखील नाहीसा होतो, म्हणून जिरं आम्ही जास्तच प्रमाणात खात असतो भाजींमध्ये. तर मस्त कांदे आणि टोमॅटो परतून घेतले आणि मीठ वगैरे टाकून कांदे छान सॉफ्ट होऊ दिले आणि matki घातली त्यात छान असं. आणि जेव्हा आहे ना आपण कांदे वगैरे परततो ना तर त्यावेळेसच आपल्याला चटणी आणि हळद घालायची आहे, जेणेकरून तेलामध्ये त्याचा छान रंग उतरतो. आणि मग टोमॅटो वगैरे घालायचे आणि मग त्या टोमॅटोनंतर त्यात नमक घालायचं आहे. सो अशा पद्धतीने सिक्वेन्स वाईज काही कामं केले तर स्वयंपाकातल्या बारीक सारीक ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला कळत असतात. चला इथं मी पटक्यात सगळ्या गोष्टी परतून घेतल्या. छान कोथिंबीर घातली, कोथिंबीर जरा जास्तच घालायची आहे, भाजींमध्ये चव छान लागते. तर मस्त वाफवून घेतलं आणि मी काही पाणी वगैरे घातलेलं नव्हतं matkiमध्ये, फक्त ताटात पाणी घातलं जेणेकरून ताटाच्या पाण्याने ना matki आपोआपच वाफवून जाईल आणि छान तयार होईल. जे डायटिंग करणारे असताना त्यांच्यासाठी खरंच खूप उत्तम असतं आणि मोड आलेले पदार्थ शरीरासाठी खरंच खूप फायदेशीर असतात. हे खायचंच, आठवड्यातून एकदा खा किंवा दोनदा खा, पण खातच राहायचं. त्यानंतर इथं आहे ना मी ह्या कढईमध्ये तूप काढलेलं होतं रात्री, तर म्हटलं चला तुपाची कढई होती, तिला झाकूनच ठेवलेली होती मी, तर त्यात मी बेरी ठेवलेली होती. तर आता मी आम्ही याला बेरी म्हणतो, आम्ही याला बेरी म्हणतो, आता तुम्ही काय म्हणता मला नक्की सांगा. तर तूप काढल्यानंतर हे जो उरलेला असतो ना हा, तर हे बेरी मी मस्त खात असते, मला खूप आवडतं, खूप छान लागते. ह्यात थो थोडी साखर घालायची, साखर घालून एवढी भारी लागते ना, खरंच एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला देखील आवडेल. आणि अशा प्रकारे आमचं चालूच असतं काही ना काही करणं. आणि तूप जास्त नाही निघालं होतं कारण आठवड्याभराची साय होती आणि अर्धा लिटर दुधाची तेवढीच निघते. सो घरचं तूप म्हणजे खूप छान असतं, आपण बाहेरचं पाहत नाही कसं असतं काय असतं, घरचं बनवलेलं आपल्या हाताचं म्हणजे छान असेल हे आपल्याला गॅरंटी असते. त्यानंतर इथं माझी matki जी उसळ होती ती छान मस्त शिजून झालेली होती आणि matki मस्तच गळून गेलेली होती, छान लागत होती. आणि म्हटलं एक मँगो कापून घ्यावं कारण गार्गीला फार आवडतो आणि तिची इच्छा होती मँगो खायची, तर एकच होता उरलेला, मग मी कापून तिला दिला. आणि इथं matki घेतली आम्ही दोघांनी आणि तिला पण आज तेच खाऊ घालणार होते मी कारण तिला पण आवडतं. सो तिने आधी मँगो फिनिश केला आणि मग matki खाल्ली. तर असा होता आजचा दिवस आमचा आणि आम्हा दोघांनी आता जेवण केलं आणि त्यानंतर इथंच मी आता माझा व्हिडिओ संपवणार आहे. चला, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करायला अजिबातच विसरू नका. आणि हो, तुम्हाला ह्यात काय आवडतं काय नाही मला कॉमेंट करून नक्की कळवा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय.